हाय, हॅलो, नमस्कार. Lokmat Sakhiमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज माझ्याबरोबर अशी एक सखी आपल्याबरोबर आहे जिच्या नावाप्रमाणेच तिचं व्यक्तिमत्व सुद्धा खूप सुंदर आणि तितकंच अट्रॅक्टिव्ह आहे. अर्थात जिनं अख्ख्या उभ्या महाराष्ट्राला भरभरून ती हसवत आलेली आहे आणि हसवत असणार आहे पुढचे अनेक वर्ष. अर्थातच जिचं स्माईल खूप सुंदर आहे अशी Priyadarshani Indalkar आपल्याबरोबर आहे. प्रियदर्शनी, तुझं Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, my second home. मी इथे येतच असते. <laughs> परत एकदा येऊन खूप छान वाटलंय.
तर प्रियदर्शनी, अर्थातच अ, तू ॲक्ट्रेस आहेस आणि तरीसुद्धा आपल्या चेहऱ्यावरती खूप आपण मेकअप करत असतो आणि तुझ्या स्किनकडे बघता म्हणजे एकदम फ्लॉलेस आणि खूप सुंदर वाटते. मला तुझ्या स्किनचं राज जाणून घ्यायचंय.
Thank you, thank you so much. राज असं काही नाही आहे. I am blessed with good skin. पण अ, झोप नीट झाली नाही की माझी स्किन जरा खरखरीत व्हायला लागते किंवा पिंपल्स येतात किंवा अ, काही उष्णतेचे फोड येतात, माळीण येते इथे नाकाच्या इथे. हे सगळं झाल्यावरती एवढंच करते मी की त्याला हात लावायचा नाही, त्याला त्रास द्यायचा नाही, त्याचं त्याचं येऊ देत, त्याचं त्याचं जाऊ देत आणि खूप पाणी प्यायचं त्या काळात, म्हणजे ते लवकर हील होईल, एवढंच. आणि I am not wearing any makeup <laughs> असं मला सांगायला आवडेल.
<laughs> एक्झॅक्टली, मी अगदी समोरून तिला बघते आणि she is looking pretty as always. <laughs> एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आपण बोलता बोलता तू बोलून गेली की वॅसलीनचा तुझ्या स्किन केअरमध्ये एक मोठा मोलाचा वाटा आहे. मला जाणून घ्यायचं नेमकं काय आहे ते.
खूप सिंपल आहे. आपण जे ओठांना लावतो वॅसलीन, तर अ, माझ्या डोळ्यांखाली लावण्यासाठी डर्मॅटॉलॉजिस्टने एक क्रीम दिलं होतं. अ, ते एक दिवशी नव्हतं माझ्यासोबत, तर माझ्यासोबत वॅसलीन होतं. तर मी म्हटलं की ठीक आहे, आज वॅसलीन लावून बघू. आणि त्याच्यानंतर मला जे रिझल्ट्स आले तर त्याच्याने मी वॅसलीनच वापरायला लागले. तर बऱ्याचदा थंडीच्या ठिकाणी शूट करताना अ, किंवा थंड हवेच्या ठिकाणी किंवा इथे थंडी पडल्यावर रात्री झोपताना फक्त ओठांना नाही, डोळ्याखाली आणि एस्पेशली हा एरिया खूप असा ड्राय ड्राय होतो, तर त्या सगळ्या ड्राय होणाऱ्या एरियावर वॅसलीन लावलं, सकाळी तुमची त्वचा तजेलदार असेल.
आणि अगदी मला म्हणजे माझ्या सख्यांना सुद्धा सांगायचंय की आपल्याकडे वॅसलीन हा प्रकार असतोच असतो, म्हणजे महागडे प्रोडक्ट्स नसले तरी.
असतोच असतो. हो.
सो ही एक टीप तिने खूप छान दिली आहे. <laughs> आता सगळ्यात महत्त्वाचा दुसरा प्रश्न की आपण ना आजीचे नुसके, दादी के नुसके हा जो प्रकार तुला माहिती असेल, आपण फॉलो करत असतो, असं तू पण काही डी I Y करतेस का?
अ, खरं तर तेल लावलं पाहिजे, म्हणजे तेलाची मालिश ही केसांसाठी खूप अ, छान गरजेची असते आणि डोक्यासाठी पण. पण अ, मला खूप कंटाळा येतो ते करायला. आणि दुसरं म्हणजे मी घरच्यांपासून लांब असल्यामुळे एक दुसरी व्यक्ती नसते जे मला करून देईल. आणि माझे हे जे अप्रतिम केस आहेत, ह्यांच्यात जर असे असे हात हलवले तर ते इतके गुरफटतात आणि त्याच्यात गुंता होतो की तो सोडवता सोडवता माझा खूप हेअरफॉल होतो. म्हणून पण मला ते चंपी करणं आणि हे सगळं नको वाटतं. <laughs> पण येस, that is something जे खरं तर केलं पाहिजे.
हम्म. केलं पाहिजे. आणि स्किनसाठी काही करतेस का?
स्किनसाठी अ, खूप पाणी पिणे आणि अ, सनस्क्रीन लावते रेग्युलर. झोपायच्या आधी डर्मॅटॉलॉजिस्टने सांगितलेला एक फेस वॉश आहे बायोडर्माचा, अ, तो त्याच्याने चेहरा कंपल्सरी धुणे. काहीही झालं, कितीही थकलेली असेन तरीसुद्धा ते करूनच झोपणं. आणि I have tried different things, म्हणजे ते सी सिरम लावणं वगैरे किंवा नाईट क्रीम लावणं, हे सगळं मी ट्राय केलंय.
पण म्हणजे तू अशा प्रकारे जे आपण अ, दादी के नुसके चेहऱ्याला लावतो म्हणजे बेसन वगैरे असलं काही नाही करत.
तसं काही नाही, तसं काही नाही केलं. माझी दादी पण हे नाही करत.
ओके. <laughs>
<laughs>
बर, आता मला अर्थातच मुलींच्या सगळ्यात जवळचा विषय असतो तो म्हणजे त्यांच्या बॅगमध्ये ना आपण काहीतरी असे कॅरी करतो गोष्टी की ज्या आपल्या व्हॅनिटीच्या पलीकडे आपल्या अगदी जवळच्या असतात, की ज्या मला लागतातच लागतात मी कुठेही गेले तर. तसं तुझ्याकडे काय आहे?
अ, आत्ता तरी मी तसं काही कॅरी करत नाहीये, पण ज्या माझ्या बॅगेत असतातच ते म्हणजे दोन सेफ्टी पिन असतात आणि चार या अशा पिना असतात.
<laughs>
<chuckles> काय काय म्हणायचं त्यांना, ज्या अशा बॉबी पिन्स, चार बॉबी पिन्स तरी असतात, अ, ज्या कधीही इमर्जन्सीला कामी येऊ शकतात.
बर. बॉबी पिन्स.
आणि त्या सेफ्टी पिन्सचा वापर ड्रेसला लावण्या पलीकडेच जास्त झालाय. ते काहीतरी गाडीच्या वायपरमधली घाण अडकली आहे आणि काहीतरी अशा इतर कामांनाच त्याचा जास्त वापर झालाय. पण सेफ्टी पिन्स असतात. अं, काय phone charger compulsory, sanitizer compulsory, एक छोटूसा बॉडी स्प्रे कंपल्सरी, घराची किल्ली, गाडीची किल्ली आणि AirPods, that's all.
मेकअपचे कुठले प्रोडक्ट्स असले तर?
Not necessary, but I keep tint in my bag. जर कधी अचानक काही बाईट रेकॉर्ड करायची आहे किंवा अचानक Lokmat Sakhiचा इंटरव्ह्यू द्यायचा आहे, तर काहीतरी एक बेसिक काहीतरी असलं पाहिजे. तर टिंटची एक छोटीशी डबी माझ्या बॅगेत असते. इथे सॉर्टेड.
<laughs> आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे पावसाळा आलाय.
<laughs>
जर तुला
ओ सॉरी, आणि सनस्क्रीन, सनस्क्रीन हां.
ओके. <laughs> सगळ्यात महत्वाची गोष्ट तिने सांगितली. आणि आता एक शेवटचा प्रश्न मला तुला विचारायचा आहे, ते म्हणजे पावसाळा आलेला आहे, आपल्या सख्यांना जर तुला हेअर केअर आणि स्किन केअरसाठी एक बेसिक काही टिप्स द्यायच्या असतील तर काय?
पावसाळ्यात एकतर ह्या केसांना अजिबात पावसाळा आवडत नाही, ते खूप फुगतात, ते अजिबात शेपमध्ये राहत नाही. टिप आता कर्ली हेअरसाठी टिप एवढीच आहे की कर्लिंग जेल्स मिळतात, त्याच्याने you can shape your curls really well. आणि सगळ्यात मोठी tip for curls, please केस विंचरू नका <chuckles> प्लीज. <chuckles> मी ही चूक खूप वर्ष करत होते आयुष्यात आणि ती थांबवल्यापासून माझे केस खूप छान शेप होतात आणि छान दिसतात. तर नो नो कंगवा टू your curls. आणि हे ऑलवेज हेल्प्स, ओल्या केसांना हे करणं ऑलवेज हेल्प्स. आणि एक सिम्पल माझी गो टू हेअरस्टाईल ही आहे की पूर्ण फ्लॅट करायचे आणि मागणं ओपन ठेवायचे. ही सगळ्या आउटफिट्सवर जाते, साडी, जीन्स, कुर्ता, एथनिक, वेस्टर्न सगळ्यावर ही जाते. त्यामुळे ही एक टिप की तुम्ही ही हेअरस्टाईल ट्राय करू शकता आणि it won't disappoint you.
आणि फेससाठी?
फेससाठी पाणी प्या, खूप पाणी प्या आणि काकडी खा. अ, काकडीने सर्दी होऊ शकते, पण स्किन पण खूप छान होते त्यामुळे. आणि उष्ण तुमच्या बॉडीतलं कसं आहे त्याचा अंदाज घ्या, कारण मला वाटतं बॉडी हीट आपल्या स्किनवरती सगळ्यात जास्त परिणाम करत असते. तर स्वतःची उष्णता जपा.
सो खूप खूप धन्यवाद प्रियदर्शनी. बेसिकली तू सगळ्याच तुझ्या जे राज आहेत ते आमच्यासमोर <laughs> आणि तुझ्या सिक्रेट्स आमच्यासमोर अ, बरोबर शेअर केल्यास. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
अशीच हसत राहा आणि हसवत राहा मी म्हणेन, आणि अशीच छान दिसत राहा.
Thank you so much.
<laughs> तुम्हाला सुद्धा हा एपिसोड कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील ते मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. बाकी Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.